पाचोरा तालुक्यातील तारखेडा शेत शिवारात दिनांक तीन जुलै बुधवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास पाचोरा पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकत संशयित आरोपी अर्जुन नाईक, प्रदीप गायकवाड, विजय नाईक, दिलीप पाटील, राहुल पाटील, विकास पाटील यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून रोख रकमेसह दोन लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल, यात पत्त्याची कॅट, मोबाईल, दुचाकी वाहन असे हस्तगत करून सहा जणांविरोधात पाचोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दिनांक चार जुलै गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली असून ही कारवाई पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धर्मसिंग सुंदरडे, हवालदार राहुल शिंपी, police constable Vinod Beldar, Rahul Bahare, Yogesh Patil, home guard Kapil Patil यांनी केली आहे. घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मसिंग सुंदरडे हे करीत आहेत.